राधिके शरण्यौ गौरी नारायणे नमस्तुते. तर सर्वाधी त्या श्री गणेशाला वंदन करून आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू. वंदन करताना सांगायचं आहे कसा, महादेवाच्या मांडीवर त्या गणाला पाहिला, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिला, गणमी आंबा लगाईला गणमी येडू लगाईला, गणमी आंबा लगाईला गणमी येडू लगाईला.
वा रे वा.
पहिले गणमी गाऊ कुणाला, त्या गणपतीच्या वसार झाला. आहो पहिले गणमी गाऊ कुणाला, त्या गणपतीच्या वसार झाला.
पोरग लय नंबर एक वाटतं.
आणि महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिला, गणमी आंबा लगाईला गणमी येडू लगाईला, गणमी आंबा लगाईला गणमी येडू लगाईला.
हा, पोरग
असे त्या वंदन त्या श्री गणेशाला करून तरी पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करू.
नंबर एक.
म्हणून करता सांगायचं आहे कसा, आधी ते आराध्य दैवत महाकाली चंद्रपूर या मातेचं दोन चरण तुम्हाला सांगून तरी मी माझ्या दोन कार्यक्रमाला सुरुवात करतोय. आई माझे लक्ष्मी सर्व्याच बर कर, आई माझे लक्ष्मी सर्व्याच बर कर, भोळ्या याव भगताला सेवकाला हाती धर, भोळ्या याव भगताला सेवकाला हाती धर. आई माझ्या धुरपता तुला काय ग मागाव, आशा भोळ्या या भगताला सर्वांना सुख लाभाव. आसी देवा मधी देवा हाय मर्या गजाळ, नैनी सोजाच काजळ भावदुन याचा कर.
आई माझ्या लक्ष्मी तुला सारा गाव भिला, आशा तुझ्या सैवराला चंद्रहाल्या उभा केला. गड चांदियाला जाया पुतरा नटविले, गड चांदियाला जाया पुतरा नटविले, आई माझ्या मावलीचे की सगरतीचे सुटले. अनाई माझ्या लक्ष्मी तुझं राहणार शिववर, रसाळ ग लिंबासाठी आडविले बागवान. आई माझ्या लक्ष्मी गादी दिली काय शिवावरी, दह्या दुधाच्या घागरी आडवे गेले मानकरी. आई माझ्या लक्ष्मी काय मागतील हाला, आशा आहे व बायाला कुंकू मागतील हाला. तुझा येडा पुतराज वाकी घाली डाव्या पायी, मग कलालाच्या भटीमधून लखाबाई हंकारली. आई माझ्या लक्ष्मी तुझा पुतराज गबळी, तुझा पोत राजबळी जटन ग गंगावळी. आई माझ्या लक्ष्मी तुझ्या पायरीला चिरा, आसी रूपा त्रिबोलाया मोहर पोत राज हिरा.
बांगड्याची माळ लिंबावानी डोळ उभी आहे नदीच्या काठला, लखाबाय पोतराज आला या भेटीला, लखाबाय पोतराज आला या भेटीला. दर पुनवेला घाली तो मी साज, हातात चंग पायी वाकी वाज. आबरान लिहितो नाव तुझं घेतो सदा पाण्याच्या घोटाला, मग लखाबाय पोतराज आला या भेटीला, लखाबाय पोतराज आला या भेटीला. नवसाचा ग आहे तुझा बाळ, जगात हासू झाला या खेळ. जगात हासू झाला या खेळ, तूच तारणारी तूच हरणारी, रक्तबीज तूच फाडिला, मग लखाबाय पोतराज आला या भेटीला, लखाबाय पोतराज आला या भेटीला. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ उभी आहे नदीच्या काठला, लखाबाय पोतराज आला या भेटीला. ऐका सभेच्या सभावरा माझ्या गिरीधरा, चुकी माफी मान्य करा, चुकी माफी मान्य करा.
अतिशय मनोरंजनातून.